नमस्कार. आजचा दिनांक आहे 9 फेब्रुवारी 2025. नदी तलाव जिथे कमळबाग तिथे. पूर्णा नदी बुलढाणा जिल्ह्यातून वाहणारी सर्वात मोठी नदी म्हणजे आमची पूर्णामाय. गाव मानेगाव, तालुका जळगाव जामोद. मानेगाव आणि येरळीच्या मधातून वाहणारी ही नदी. आणि आजच्या दिवसाचं दिनविशेष म्हणजे आज आहे ज्येष्ठ आणि थोर समाजसेवक बाबा आमटे यांची पुण्यतिथी. यांच्या पुण्यतिथीचं औचित्य साधून आज आम्ही आमच्या पूर्णामायच्या पात्रामध्ये, आमच्या विदर्भातली सर्वात मोठी नदी असल्यामुळे हिला पूर्णामाय असं म्हटलेलं आहे. आणि या पूर्णामायच्या पात्रामध्ये वॉटर लिली, कुमुदिनी आणि भारतीय कमळांचं रोपण करण्यात आलेलं आहे. वॉटर लिलीचे सकर, ज्याला आपण कंद म्हणू, आणि भारतीय कमळांच्या बिया, ज्याला आपण कमलकट्टा म्हणतो, त्यांची लागवड या ठिकाणी करण्यात आलेली आहे. बघा, या कमळबाग जर इथं डेव्हलप झाली तर हा जो आपण पूल बघत आहात, उड्डाण पूल, या उड्डाण पुलाला बघा आपण मधमाशांची पोळं लागलेली आहे असंख्य. जवळपास 17 ते 18 पोळं या ठिकाणी आम्ही प्रत्यक्ष बघितलेले आहे. आणि या ठिकाणी जर कमळबाग डेव्हलप झाली तर मला वाटते याची संख्या शेकडोमध्ये राहील, कारण की मधमाशांना लागणारी जी फुलं झाडं आहे त्यामध्ये कमळ एक विशेष आहे आणि एका कमळाच्या फुलावरती असंख्य मधमाशा मी प्रत्यक्ष बघितलेल्या. याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ते दाखवलंसुद्धा आहे. आणि हा जो पूल आहे हा जवळपास 1.5 ते 2 किलोमीटरचा हा उड्डाण पूल आहे आणि बुलढाणा जिल्ह्यातला हा सर्वात मोठा उड्डाण पूल आहे. नमस्कार, मी संजय गुरव. आजचा दिनांक आहे 9 फेब्रुवारी 2025. ज्येष्ठ समाजसेवक बाबा आमटे यांची आज पुण्यतिथी. या पुण्यतिथीनिमित्त आम्ही माझ्या पाठीमागे जी बघता या नदीचं नाव आहे पूर्णा नदी. मानेगाव आणि येरळीच्या मधातून ही नदी वाहते आहे आणि माझ्या पाठीमागे जो पूल बघता आपण, हा एक उड्डाण पूल आहे. हा महाराष्ट्रातून इकडे मध्य प्रदेशात जातो, बुऱ्हाणपूरकडे. आणि या ठिकाणी आज नाईट ब्लूमर, वॉटर लिली आणि इंडियन लोटस सीड या ठिकाणी या नदीमध्ये टाकण्यात आलेले आहेत. नक्कीच भविष्यात या ठिकाणी कमळ फुललेले आपल्याला दिसतील आणि वॉटर लिलीसुद्धा या ठिकाणी आपल्याला फुललेली दिसेल, यात शंकाच नाही. मला या ठिकाणी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आणि आवाहन करावंसं वाटते की आपणही आपल्या गावातील नदी तलावांमध्ये अशा पद्धतीने कमळ रोपण करावं, ज्यापासून रोजगार निर्मिती होईल आणि सीड पॉलिनेशन करता ज्या आपल्याला मधमाशांची गरज लागते त्या मधमाशांसाठी हा अधिवास एक तयार होईल. आणि या पुलावरती आपण बघत आहात असंख्य मधमाशांचे पोळे लागलेले आहेत. नक्कीच भविष्यामध्ये या ठिकाणी आपल्याला कमळ फुललेली दिसेल. मला आपणाला एकच विनंती करायची आहे की संपूर्ण व्हिडिओ बघितला तर आपणही आपल्या गावातील नदी तलावामध्ये नक्कीच हा उपक्रम राबवा. मदत हवी असल्यास आम्हाला संपर्क करा. संपर्क क्रमांक व्हिडिओमध्ये दिलेला आहे आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवण्यास मदत करा. थांबतो, पुन्हा भेटूच. धन्यवाद.